येत नाही म्हणून ही परिस्थिती झाली दादा नो सकाळी उठल्यावर काय येते आई बापांची आई टाकी आजोबा म्हणे माझी बिडी पेटून आना आजी म्हणे बाळा माया पाना बच ना आता असं घर झाल्यावर त्यानं आणली सांगा त्याचा काय झाला गुन्हा आजी हो सांगा त्याचा काय झाला एवढाच वातावरण चांगलं बांधायचं ती आपल्याला बडे गाव म्हणून सुरुवात करायची आपण जर सुरुवात केली महाराज तर बडे बडे गाव या संस्कारामध्ये येतील आणि बघता बघता महाराष्ट्र सुजलाम सुफलाम होईल आणि जे संत भगवान बाबांचं स्वप्न आहे ते आपण पूर्ण करून घराघरात वारकरी संप्रदाय नेऊन म्हणून सर्वांना विनंती करतो हे पोरायचं जाऊ हे बरेच अठरा बावीस पंचवीस ची जे दिसत ना हो हे काय साधे नाहीत महाराज जरा डिजिटल भाषेत सांगतो मी लय नीट केले बरं का रामदास बाबा बरेच नीट केलेत मला दोन तीन पोरं भेटले मला एक कार्यक्रमाला निघालून मला एक फोन आला महाराज साडी नाही लय हँग केले तर मी कार्यक्रमाला निघालून मला एक फोन आला मला मला कोण बोलत मला वाटलं तारीखच घ्यायची म्हणून म्हणलं जाता महाराज ठरले लगेच त्यानं कट केला ना मला मला कोण बोलतोय आहे म्हणलं दत्ता महाराष्ट्र लगेच कट केला म्हणले याचा प्रॉब्लेम काय विचारावा मी लगेच त्याचा मी त्याला फोन केला म्हटलं प्रॉब्लेम सांग महाराज त्यांना असं प्रॉब्लेम सांगितलं मग गाडी शेल्फ करता ते म्हणलं मी ज्या नंबरवर फोन करतो ना हा नंबर दहा वर्ष झाले मोबाईल मला प्रीती नावाने भेटे नाही नाही म्हणलं याला असं नाही जाणायचं म्हणलं कट करून लावत त्याच्या हॅलो म्हणलं याला असं नाही जाणायचं बोलला म्हणलं कोण आहे प्रीती आहे आधी दुसरंच बोलत होतं म्हणलं कोण कोण ना काय काम आहे नाही व्हॉट्सअप चालू कर एक काम कर ने ने <laughs> लग लग मला मला ना प्लीज माझे नेट पॅक सांगले एक नेट पॅक टाक ना त्याला टाकलं पाचशे रुपये त्याला वाटलं कोणतं लग्न नाही बघावं लगेच ते मला हॅलो मला बोला ना कोण आहे म्हणलं काका महाराष्ट्र मला द्या द्यायचं म्हणलं असं चालेल म्हणलं असं कस का व्हायला कोण म्हणलं टावर ना असं झालं दादा लय हँग झाले दादा पोर हो त्याच्याकडे काय कोण आहे त्याची आई एक तास फोनवर बोलत एक बाई दीड तास फोनवर बोलत अर्धा तास ते सायचंच गेला पाच कुत्रे जमा झाले कुत्र <laughs> म्हणला आता तर काही नाही सांगतात <laughs> बाकि फुपट तरींच्या महिन्याचं मग का कवर का बोलत राहा पोरांकडे काही गोणा नाही दादा ना म्हणून हे आज हेच सांगण्यासाठी आलो आज आपल्याला इथूनच परिवर्तन करायचं आहे सर्वात महत्वाचं म्हणजे ऐका दादा नो कालाची गरज आहे एक व्यसनमुक्ती दुसरी गोष्ट म्हणजे सर्वात महत्वाची एवढंच ऐकून कारण मी म्हणून कधीच भावून करत नाही तुम्हाला विनंती करतो आज बारावीचा निकाल लागला नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव अठ्ठ्याण्णव पॉईंट अठ्ठ्याण्णव जर कोणी जास्त घेतले असतील तर त्या मुलीने घेतले मुलींसाठी एकदा जोरदार टाळ्या बाजूला लेखी मारू नका ताई जर नवरात्रीमध्ये नऊ दिवस उपवास करतो आपण दहाव्या दिवशी जर स्त्री गुरु करत असू तर कुणीकडे चाललो आपण संभाजीनगर रोड वरती महाराज तीन लेटर सापडले हो तीन लेकर सापडली एक त्या झोपडी त्या झुडपामध्ये सापडली एक कुत्र्याने अर्ध तोडलेलं होतं एक आईने ते ओळख येऊ नये त्याचं तोंड भाजून टाकलेलं होतं वाटरून फाट्यावरती बघा पेपर वाचा वाटर फाट्यावरती महाराज एका आई ना कुत्रे काय टाकलं बघायला गेले काय टाकलं म्हणून कुत्रे गेले तिथं बघायला कुत्र काय करत म्हणून बघायला गेलं ते आईनं लेकरू टाकलं होतं म्हणून सर्वांना विनंती करतो त्रिगुरु नात्य करू नका माझी एक लेखीसाठी कविता एक अर्पण करताय का लेख आई बापाच सोन लेख भावंडाचा मान लेक, लेक आभाळाची माया लेख रतनाची खान लेख आनंदाच गाणं लेख बोलते प्रेमान लेख घराच घरपण लेख प्रेमाच घरपण आई बापा बघता कष्टी लेकी डोळा येई ये ये पाणी जगी मायाळू ताई पोरी मारू नका हो तुम्हाला पाहिजे का भेटते ना मामाला पोरगी घे गो बाळा ही काळाची गरज आहे ना आज पोरी भेटणार महाराज शंभर पोर साठच पोरी आहे का नाही त्याच कारण काय ती पोरगी आडू आडू मेली तिचं कोणी ऐकलं नाही ती काय सांगत होती आई मजला मध्ये कानावर आला आईला सांगत होता माझी अशी साथ सोडू नको दिल्या पुत्र्या चारको ते पोरीच ऐकलं नाही म्हणून आजी परिस्थिती झाली शंभर आणि साठच पोरीत मला शंभर पोरं हो साठच पोरी चाळीस पोरायचं चा, चा, करायचं काय हे लय मोठं भारुड आहे हे बघा पैसे देऊ नका पण दोन संकल्प करा तुम्ही उठताना एक संकल्प करून जा मी स्त्री स्त्रीवरून हत्या करणार नाही कोणाला करू देणार नाही एवढा संकल्प तुम्ही करा आणि माझ्या दादांनो मी कोणाकडे हात करत नाही पण कळकळीची विनंती सांगतो उद्या या लेकरांचं भविष्य जर चांगलं करायचं असेल तर आज एक संकल्प करा ज्यांना ज्यांना व्यसनाची सवय लागली त्यांनी ईश्वराकडे हात करून डोळे करून हात करून एक विनंती करा शपथ घ्या हे ईश्वरा मी शपथ घेतो कोणी मला व्यसन लावलं माहिती नाही बेसन वाईट मला कळलेलं आहे पण माझं सुटन तर नाही मला माहिती नाही पण आज सप्ताहामध्ये परिवर्तन म्हणून एक शपथ घेतो की मी कुणाच्या लेटरला सोय लावणार नाही एवढा शपथ एवढा संकल्प तुम्ही करा दोन संकल्प केले तर जे आपल्याला भगवान भगवान बाबा बाबा नक्कीच या सप्ताहाला आशीर्वाद देतील कारण काहीतरी परिवर्तन करणं गरजेचं आहे दरवर्षी एका सप्ताहाला दोन लाख रुपये चार लाख रुपये खर्च करून काहीच जर घेतलं नाही दादा तर, तर काही परिवर्तन होणार नाही एक दोन हे करा आणि सर्वांना विनंती करतो ऐका घराघरात वाद होऊ देऊ नका एवढीच विनंती करतो तुम्हाला कारण काय झाले आता घरात काय झाले आ हरवलं एका विचार एका हरवलंच घरट हरवला हे बघा सर्वांना कळकळीची विनंती करतो हे बघा वारकरी संप्रदायावर जबाबदारी आहे समाजामध्ये जे काही वातावरण असेल त्या वातावरणावरती आपण सर्वांचे संत विचार पोहोचणं आज तुमच्या सर्वांच्या पायाला हात लावून विनंती करतो ऐका घरात भावा भावाची लोकांनी डोके भरून घर फोडली दारांनो ऐका म्हणून समाजामध्ये जातीमध्ये सुद्धा भांडणं लावण्याचे प्रकार चालू आहेत म्हणून कळकळीची विनंती करतो संतांचे विचार आपल्याला आचरणात आणणं गरजेचं आहे म्हणून विनंती करतो घरटे हरवले आले तू झोपडीचा माणूस बंगल्यात गेला पण सुख नाही हरवले आले बंगले नाती विचार बंगल्यात सुद्धा त्याच कारण सांगतो तुम्हाला आई बाप होती दिस समान नाही सोडून खाल्ला घास भावापासून भावान अशी परिस्थिती होती पण आता झालंय काय का या जावा जावाच जावा कुणी डोका भरवला

आज घराघरात विचार द्या गावागावात विचार राहू गावा गावा द्या तरुण पोरांनी जास्तीत जास्त इकडं संप्रदायाकडे या तर पोरांना विनंती करतो यालाही लेकरांना घेऊन या माझ्या माता बघिल स्त्री बघून करू नका काळाची गरज आहे आणि आता मुक्ती करायची फक्त आता जे काही उरल्यात जे गेल्यात ते जाऊ द्या पण ज्या उभ ज्या उपस्थित येत आहे तुमचं भाऊ तुमचं निवृह म्हणून सांगत आहे आता तुम्ही मी मिळून आपल्याला व्यसन हे बाळा तुम्ही मी मिळून आपल्याला व्यसनमुक्ती करायची दोनच मिनिटात सांगतो काय करायचं पाच पाच हजार रुपये घेऊन कोणी सांगत नाही मी जरा फुकट मध्ये सांगतो आहे का पश्चिम महाराष्ट्रात बाया पाच गुरुवार करायला नवरेत दारू सुटाय किती गुरुवार करायला करा आता पाच गुरुवार करायला आता पत्ते सांगून देतो म्हणजे कार्यक्रम थांबलेला तरी चालतंय हो ना कोणा आला तर आला आहे का नाही नाही तिकडे काय करायला बाया पाच गुरुवार करायला गुरुवार कसा करतात बघा गुरुवारच्या दिवशी संध्याकाळी नवऱ्याला पण चुन घेऊन येऊन देतात घरात येऊन आतून कडी लावून घेतात त्याला कुलूप लावतात त्याची चव्ही पर्स मध्ये टाकतात टीव्ही बंद करतात लाईट बंद करतात मोबाईल स्विच ऑफ करतात आणि कपडे धुवायचे एवढे एवढं काय करतात बिचाऱ्या माहित नाही दारी निसता फटाफट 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 आवाज येतात असे पाच गुरुवार करायला सहाव्या गुरुवार जर राहते ना बाबा खटकाच बस आता आज कोण मारे बुधवार उद्या कोणावर आहे गुरुवार चांगल्या कामाला उशीर करू नका काला झाला की सुरू असे किती गुरुवार करायचे ते पाच सहा करा सात करा का एखादा तो तब्येतीनुसार गुरुवार वाढावं लागत असते तसं काय नाही सहा करा सात करा आठ करा नऊ करा दहा करा आता काही काही म्हणते तो भांड लावा आला का वारुड करायला आलास तर म्हणजे तुम्ही जर म्हणून भेट केलं तर चालतंय आमच्या बहिणीला आहे का नाही एक दिवस तुमच्या चांगल्यासाठी काय अडचण आहे आता त्याच्या पुढचं ऐका काय जनजागृती काय असते दहा गुरुवार केले काही तरी नाही ऐकलं तर ती जाण त्याचं विनंती करतो का तिचं ऐकून माघारी जेवणात गोळ्या टाकू नका माणसं मरायला लागली याला जनजागृती म्हणतात जनजागृतीच करण्याची जागा आहे संत संतांचे विचार आपल्याला कीर्तनातून सांगितलेत पण आजच्या घडीवर सुद्धा काही बोलणं गरजेचं आहे म्हणून सर्वांना विनंती करतो गावामध्ये बाया भिकारणीकडून भिकारणीकडून गोळ्या घेऊन माणसाला टाकायला लागल्या सांगता सुद्धा येत नाही काही जर झालं तर अशा परिस्थिती झाली म्हणून सर्वांना विनंती करतो माघारी गोळ्या टाकू नका तरुणांना सांगतो व्यसनाच्या हरी जाऊ नका काय पोराकडे चांगली चांगली माणसं पोहार्याची उरलेल्या असतील काय करतील दादा पोर म्हणून सर्वांना विनंती करतो हीच काळाची गरज आहे घराघरात वातावरण खराब होऊ देऊ नका आणि जाता जाता शेवटची विनंती करतो ऐका कोणाशी राग धरून कोणाचा माझ्या भावा बहिणीला तो लनाचा एक्शन सुद्धा राग येऊन देऊ नका जास्तीत जास्त माझ्या ताई तुम्हाला सांगतो पेपरला जर वाचलं एखाद्या बाईने आत्महत्या केली ताईने आत्महत्या केली नवऱ्याच्या रग रग विहिरीत धुडी टाकली तर एकट्या एकट्याला निर्माण होते म्हणून सर्वांना विनंती करतो आता भांडणं सुरू होतील दादा कारण हे दिवसात शेतकरी आहोत आपण भांडणं करू नका कळकळीची विनंती आहे राजानो हीच काळाची गरज आहे वैर कोणाशी राग धरूने कोणाचा भाबू भा तिच भर बांधा साठी झाले तिच भर बांधासाठी बाप यास जाई त्याच्या कबरात काठी विठ आला का हो सांगा जन्मादा त्या माऊलीचा वैर करून पुण्याशी राग धरून परत एकदा सांगतो आज दोन हजार चोवीस आहे दोन हजार एकशे चोवीस ला आपल्यापैकी कोणीच राहणार नाही म्हणून सर्वांना कळकळीची विनंती करतो हेच हेच आहे हे समाजाला पडलेलं भारुड आहे व्यसनमुक्ती अंध सरदार शिक्षण तरुण पोर्यासाठी सूचना आहे तरुण पोर्यासाठी ज्यांनी ज्यांनी माझा कार्यक्रम ऐकला त्याच शंभर टक्के नव्हते लांबून ऐकला त्याला फक्त ऐकलंच नाही ऐक नाही म्हणून इकडे या दादा हीच काळाची गरज आहे तुमच्या गावासाठी खरंच कौतुक करावं तेवढं कमी आहे आज असं झालं अचानकपणे आमच्या रामदास भाऊचा फोन आला महाराज येता का खर आज परिस्थिती होती मी नांदेड कडे होतो पण आनंद वाटला तुमच्या गावाला येऊन हे बघा परत परत सांगतो आता आपली करमणूक करण्याची ही जागा नाही पण तरी सुद्धा वैचारिकरित्या वैचारिक हरुण सादर करण्यासाठी आपल्याला नवीन परंपरा सुरू करायची मला बोलवलं आदर सत्कार केल्याबद्दल खरंच धन्यवाद तुम्हाला सकाळी वेळ घेऊन आता असल्यामुळे पण तरी वातावरण चांगलं असल्यामुळे गवळण आपण चांगली सादर करू कारण सात सर्वांचे आहे गवळण चांगली सादर करू आपण हा महाराज नाव काळ्या बाजून त्यांच्यासाठी पुढच्या वर्षी तुम्ही वाजवले पाहिजे म्हणतो ना पुढच्या वर्षी तुम्ही सुद्धा वाजवले पाहिजे गाव कोणतं आहे हा जवळ आहे का लांब आहे असं असं शिकलं पाहिजे हे तुमच्यावर जबाबदारी टाकतो पुढच्या वर्षी शिकले पाहिजे आज हा काय काय चला किती आनंद आहे याच्यामध्ये बघा येऊ नको माझ्या घरा हात जोडून विनविती तुझे लारे जारे जारे तू नंदाच्या पोरा जारे जारे तू नंदा Ta da म्हणून सर्वांना विनंती करतो -गौरी गौरी दे दे। आज अनेक तरुण मी व्यसनापासून वाचवलेले आणि तुमच्या तिकडे तिकडे शिंपे टाकडीकडे येताना मला एका बापाने सांगितलं होतं अनिल भोगडे यांच्याकडून सुद्धा एकशे एक रुपया काळ्या बाजूला ही परंपरा थोडी वेगळी करायची नाहीतर मी तुमच्यातले एका पोराला थोडस काहीतरी केलं असतं भूगो तुमच्यात पाटील असतं येडी म्हणता मला येडी म्हणता समाज वेडा नाही राहिला वेड्याचा बाजार राहा मी तर सांगत असतो महाराज बाजारात गेल्यानंतर तुम्ही नेसता एका साईडला काही कै काही लोक आहेत फायला कसा द्यायला कुचून घेऊन खाते अंघोळ कसे दिले कोण असं पोहोबा घालते खोटा कसे दिले पण असं कचू नंतर डेकर देऊन ते कोणण्या कधी काहीच घेत नाही ना कारण लोक येडे नाही राहिले आता बाजारभरला येड्याचा हो सर्व लग्न ते करतो आता सप्ताहामध्ये तरुणाने यायला पाहिजे गावाने भेटायला पाहिजे का नाही असंच आपल्या गावाला सर्वांना शुभेच्छा देतो खरंच कौतुक करावं तेवढं गावाचं कमी उद्या सकाळी काल आहे दरवर्षी आपण घेताना असंच वातावरण आपल्या गावामध्ये असू दे एवढीच विनंती करतो आणि महाराजांचं काय धरवलं